जय शिवराय मंडळी, आपण आज आलो आहोत कारेगाव या ठिकाणी. जागृती ट्रेडिंग कंपनी हे या ठिकाणचं नावाजलेलं किराणा शॉप आहे, होलसेल आणि रिटेल. तर ह्या शॉपचे ओनर आपल्या सोबत आहेत सचिन सर. मला सांगा सर, प्रथमेश मसाले तुम्ही किती दिवसापासून या शॉपमध्ये वापरताय?
जवळपास 2 ते 2.5 वर्ष झाले ते मसाला आम्ही वापरत आहोत.
ओके. आणि प्रथमेश मसाल्यांमध्ये ग्राहकांच्या आवडीला पडणारा असा कोणता नेमका मसाला आहे तो ग्राहकांना खूप?
त्यांचा कांदा मसाला, गरम मसाला आणि धनिया पावडर हे अति एकदम उत्तम वापरण्यात येत आले.
हा.
यांनी कस्टमर खुश झालेला आहे त्या मसाल्यावर वापरण्यावर.
ओके. आणि मसाले जर आपण विचार केला तर मसाल्यांवरून तुम्ही समाधानी आहेत का नाही?
मसाल्यावर समाधानी आम्ही, ग्राहक फुल समाधानी झालेला आहे.
आणि ग्राहक? प्रथमेश मसाल्याची जी क्वालिटी आहे याच्यावरती तुम्ही समाधानी आहात का?
आम्ही भरपूर समाधानी झालो. जसं आम्ही पहिले अंबारी, प्रकाश हे मसाले वापरायचो, पण तसं झालंय आता जसा प्रथमेश मसाला आलाय ना, तर आम्ही तो कमी केला आणि हा प्रथमेश मसाला आणि आमच्या क्वालिटीपेक्षा कस्टमरला जास्त क्वालिटी आमची मसाल्यांची जास्त आवडली त्यांना.
हा. हा. हा, म्हणजे केमिकल विरहित असल्यामुळं त्याचा कस्टमरला जास्त एक इफेक्ट पण आहे.
इफेक्ट म्हणजे त्यांना जाणवला तो की क्वालिटी बा पर्याय आहे आपल्याला या दोन्ही मसाल्यापेक्षा.
हा. हा. आणि मध्ये आता आपण मसाल्यांचं जर बारीक पाहिलं होतं तर त्याच्यामध्ये ते बरेच केमिकलचे वगैरे प्रकार झाले होते.
भरपूर भरपूर. तसं यांना अजून काय तसं काही प्रक्रिया म्हणजे मिश्रण असं काही झालेलंच नाही यांच्या.
हा. ओके. आणि याच्यात जर विचार केला तर इतर मसाल्यांची किंमत आणि प्रथमेश मसाल्यांची किंमत यात काय फरक वाटतो?
त्यांना प्रत्येक मसाल्या व्यतिरिक्त आता प्रत्येक मसाल्यावाल्याची MRP किंवा रेट याच्यात डिफरन्स भरपूर आहे आणि यांचे रेट पण ग्राहकाला परवडेल असायचे कमी आहेत, म्हणजे प्रत्येक मसाल्यापेक्षा 10-5 रुपये कमी आहेत.
हा. म्हणजे ते थोडेसे स्वस्तात पडतात थोडं.
हा, स्वस्तात.
प्रथमेश मसाले ही जी कंपनी आहे या कंपनीकडून तुम्हाला सर्व्हिस कशा पद्धतीची मिळते?
सर्व्हिस अतिउत्तम आहे, म्हणजे प्रत्येक कंपनीचे सर्व्हिस पण हे आणि त्या परत यांना नवीन जशी कंपनी चालू केली, नवीन कसं होतं सर्व्हिसला थोडं हे होतं, पण यांना त्या प्रमाणात चांगली सर्व्हिस दिलेली आहे,
हा. अच्छा, म्हणजे नवीन आहे हे ग्राहकाला म्हणजे जाणीव होऊनच देत नाहीत ते, म्हणजे फुल ट्रेन त्यांचे सगळेच मेंबर आहेत म्हणायचं.
जाणीव होऊनच दिलेली नाही त्या. हो.
आणि त्यातले त्यात जर विचारायचं झालं तर डिलिव्हरी जी आहे ती किती दिवसाआधी तुम्हाला द्यावं लागते आणि किती वेळात मिळते ती?
डिलिव्हरी कसं आहे यांच्यावाला, जर सोमवारी त्यांना सोमवारी ऑर्डर घेतली तर मंगळवार, जास्तीत जास्त मंगळवार नाही तर बुधवार यांची सकाळी सकाळी डिलिव्हरी पोहोच असते.
हा. ओके. आणि ही जी कंपनी आहे प्रथमेश मसाले, तर ह्याच्यामधले जे काही मसाले आहेत म्हणजे ग्राहकांची अशी कधी मागणी आली का याच्यात हे बदल हवेत किंवा तुम्हाला वाटतं का सर हे बदल केले तर अजून उत्तम चालेल बाबा असं काही?
यांची म्हणजे मागणी कशी आहे आता मसाल्यात येणार ग्राहकांची 5 रुपयापासून 10, 5, 10, 50 ग्रॅम यांची अति मागणी असते.
हम्म.
म्हणजे छोटे छोटे ग्राहकापर्यंत जातं, 5 रुपये 10 रुपये MRP वाले माल छोटे ग्राहकापर्यंत गेले ना, गिरायक आणखी एक आकर्षक होऊन जातं.
हम्म.
म्हणजे त्यांच्या लक्षात येतं की बा ह्या मालाची 5 रुपयाची क्वालिटी घेतली ना, ते वापरल्यानंतर तो मोठ्या पॅकला
हम्म. हम्म.
बरोबर बरोबर.
मागणी देतं.
प्रथमेश मसाले या कंपनीकडून तुमची काय अपेक्षा आहे का? काय तुम्ही ह्या स्कीम ठेवा किंवा असे असे प्रॉडक्ट तुम्ही अजून वाढवा असं काही?
स्कीम म्हणजे ग्राहकांसाठी जाहिरात, ग्राहकांसाठी जिथे तिथे बॅनरबाजी, म्हणजे प्रत्येक समजा घरोघरी एक त्यांना थोडंसं जाहिराती करावं प्रत्येक घरोघरी, म्हणजे जेणेकरून तो मसाला आम्हाला पण अति जास्त विकता येईल.
हम्म. हा. ओके.
ग्राहकांना एकदा कस्टमरला माहिती झालं ना, म्हणजे आम्हाला सहजासहजी सांगायची जास्त गरज नाही पडणार.
ओके.
आणि परत स्कीम तर व्यतिरिक्त त्यांच्या चालूच असतात.
हम्म. आता इथून पुढे भविष्यात, इथून मागे तर तुम्ही सर्व्हिस देत होते, पण इथून पुढेही तुम्ही वापरणार आहात का आणि त्याचं प्रमाण कसं राहील?
बरोबर. त्यांना ही क्वालिटी कस्टमरला म्हणजे परवडला असा रेट किंवा क्वालिटी आणि सर्व्हिस ही चांगली दिली तर आम्हाला काही अडचण नाही हा मसाला ठेवण्याबाबत.
हा. हम्म. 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 आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा की प्रथमेश मसाल्यांबद्दल तुम्हाला काय सांगायचंय, ग्राहकांना म्हणा, कंपनीला म्हणा किंवा प्रेक्षकांना?
ग्राहकांना सांगण्यात आणि कंपनीला सांगण्यात म्हणजे कसं होतं, आम्ही प्रत्येक वेळेस कस्टमर कंपनीवाल्यांना प्रत्येक गोष्ट आम्ही सांगतच असतो. आम्हाला कोणती अडचण आली मसाला विकण्यात किंवा कस्टमर नाराज झालं तर कंपनीला आम्ही हा बऱ्याच सांगतच असतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण तसे हे त्यांना आता ही जी सर्व्हिस अजून अजून थोडीफार अजून सुधारण्याचा प्रयत्न केला अतिउत्तम राहील.
हम्म. हम्म.
तसं काय काय नाही.
म्हणजे जागृती ट्रेडिंग कंपनीमधील सचिन सर तर सहमत आहेतच, तसंच प्रेक्षकांनी लक्षात घ्यायला पाहिजे की गावोगावी आणि तालुक्या लेवलला, जिल्हा लेवलला, महाराष्ट्रामध्ये संपूर्ण आज हे मसाला एक नवीन नाव करतोय.
हा.
सगळ्यात महत्वाची गोष्ट जर सांगायची झाली तर मी स्वतः हे प्रथमेश मसाले वापरतोय. केमिकल बेस या मसाल्यांमध्ये अजिबात नाही.
नाही.
आम्ही काश्मीरची ट्रिप केली सर, तुम्हाला आवर्जून सांगतो, 17 दिवस आम्ही काश्मीरला होतो आणि हेच मसाले घेऊन गेलो इथून.
बरोबर. हा हा.
प्रवासात आम्हाला म्हणजे एक पैशाचा सुद्धा त्रास नाही झाला की आम्हीच स्वयंपाक करून खायचो, त्यामुळे असं कधी मळमळ नाही, जळजळ नाही, उलट्या वगैरे हा प्रकार कधीच झाला नाही. म्हणजे हा एकदम विदाऊट केमिकल हा मसाला बनतो. तर अशी होती ही जागृती ट्रेडिंग कंपनी आणि सचिन सरांबरोबरची एक छोटीशी मुलाखत, छोटीशी भेट. तर असंच भेटत राहूयात आणि असाच व्यवसाय तुमचाही वाढो. धन्यवाद.
धन्यवाद.